मॅडम नमस्कार. आता आज या ठिकाणी जो महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम झाला आहे त्याबद्दल आपण काय सांगाल? आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या उपमुख्य अधिकारी राठोड मॅडम असो किंवा वाणी मॅडम असो, त्यांच्याकडनं नक्की आपल्याला काय अपेक्षित होतं आणि त्यांच्याकडनं कसं होतं आहे आपल्याला, म्हणजे काय नक्की साथ भेटते, याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी सुजाता मलघे. अ, मागच्या वर्षी जेव्हा अ, अ, वाणी मॅडम आणि अ, ममता राठोड मॅडम ज्या आपल्या उपमुख्याधिकारी आहे नगरपालिकेच्या, यांनी मागच्या वर्षी ही महान अ, महिलां महिला दिन साजरा केला होता. तर त्यावेळी त्यांनी वसुंधरेसाठी खास असं की लोकांना वसुंधरेची जाणीव व्हावी त्याच्यासाठी त्यांनी ती स्पर्धा आयोजित केली होती. तर त्याच्यातमध्ये त्यांनी वेस्ट ऑफ the best ही स्पर्धा घेतली होती आणि मला आनंद वाटतो की मीही त्यावेळी पहिला नंबर मिळवला होता. त्यामध्ये अ, प्लास्टिक जे प्लास्टिकपासून मी जे पि अ, अ, रुमाल बनवले होते, तिथून पुढे मला इतका उत्साह झाला की आपण वेस्ट ऑफ the best बनवणं गरजेचं आहे. तिथून अ, आणि त्यांच्याच ह्या ह्याच्यातूनच प्रेरणा घेतली मी. मी स्वतःसुद्धा आता त्याच्यात घरातील आपले जे अ, कचरा आहे त्याच्यावरती म्हणजे आपलं भाज्या वगैरे, तर त्याच्यातून मी आता भाज्या ग्र ऑर्गॅनिक भाज्या पिकवते आहे. आणि आज महिला दिन साजरा झाला, आजही खूप आनंद होतोय की आजही त्या मागच्या वर्षीच्या पेक्षाही जास्त मला शिकण्यासारखं मिळालं. कारण की या कार्यक्रमासाठी ही जे सराफ सर आहे, राजेंद्र कुमार सराफ सर, जे स्वतः या टाकाऊपासून टिकाऊमध्ये स्वतः खूप अ, प्रलब्ध म्हणजे खूप हुशार आहेत, तर अशा सरांनी आम्हाला त्याच्यामध्ये अजून माझ्या ज्ञानात वाढ झाली. कारण की आपण बऱ्याच गोष्टी आहे की ज्या आपण निरुपयोगी म्हणून फेकून देतो, तर त्या फेकताना आपण त्याच्यापासून बरंच काही बनवू शकतो. इवन फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणा, त्याच्यानंतर कपड्याच्या वस्तू म्हणा, ज्या आपण फेकून देतो त्याच्यापासून काय बनवू शकतो तुम्ही. त्याच्यानंतर जे भाजीपाला आहे, जसं आम्हाला त्यांनी सांगितलं संत्र्याची साल, अंड्याची साल ज्या आपण फेकून देतो आणि त्याचाच खूप मोठा कचरा आणि ज्याचा प्रश्न नगरपालिकेला सुद्धा आलेला आहे, पण नगरपालिका ती सोडवायचा प्रयत्न करते आहे. त्यांनी जो आज जो कार्यक्रम घेतला खरंच आहे आणि अजून महिलांनी नगरपालिकेसोबत, वाणी मॅडम सोबत आणि राठोड मॅडम सोबत यावं, असे कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा की जेणेकरून त्या आपल्या खरंच महिलांना खूप हुशार बनवता येईल. Thank you sir. मी सुजाता मलगे आणि मागच्या वर्षी जी वेस्ट ऑफ the best स्पर्धा झाली होती त्यात फर्स्ट विनर होती मी माझी वसुंधरामध्ये. आणि त्यावेळी मी सर बनवलं होतं, आपल्या ज्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात ज्या रंगीत असतात, पांढऱ्या हिरव्या, त्या सगळ्या कटिंग करायच्या धाग्यासारख्या आणि त्या धाग्यासारख्या विणायच्या आणि तुम्ही त्याचे रुमाल करू शकता. हे रुमाल तुम्ही कोणाला गिफ्ट सुद्धा देऊ शकता. ते पण प्लास्टिकचे असे छान रुमाल होतात आणि त्याच्यातच मला पहिला नंबर मिळाला होता. आणि वाणी मॅडमला सांगू इच्छिते, तिथून पुढे.
मला जी इच्छा झाली की बेस्ट ऑफ the best करायची, ती मी माझ्या घरी करते. मी ऑर्गॅनिक भाज्या स्वतः करते. आ, त्याच्यासाठी मी माझ्या घरातला, म्हणजे गेली दीड वर्ष झाले, माझे कचऱ्याचे पण जे काका आहेत ना, ते मला म्हणतात तुम्ही बायकांना सांगा. इवन मी बाणी मॅडमला पण तो व्हिडिओ पाठवलाय, आपला सतर्क चॅनलवरती तो आहे. मी जेवढ्या काही आपल्या टरफळं असतात, म्हणजे फ्लावरची, वटाणा, तर ही सगळी मी एका पॉटमध्ये डम्पिंग करते. त्याच्या त्याची पूर्ण सिस्टीम आहे ती करते की त्याला खाली एक नळ ठेवते, कारण की त्या पाण्याचा म्हणजे त्या झा प्रत्येक टरफळातून जो अर्क येतो तो खाली जातो आणि तो अर्क आपण वर्मी टी म्हणून झाडांना देऊ शकतो. सर, मी केळीची सालं, संत्र्याची सालं सगळी वाळवते, त्याचं सुद्धा माझ्या झाडांना खत होतं. कांदा, आज मी कांद्याची गोण आणली होती, त्यात डिवाइड करायचं होतं ॲक्च्युली माझ्या जावला आणि मला. मी पहिले माझ्या इथे सगळं डिवाइड केलं, सगळी कांद्याची सालं गोळा केली, म्हणजे मी एवढी हावरी झालेली आहे करण्यासाठी. आणि त्या कांद्याच्या सालीपासून सुद्धा तुम्ही झाडांना खूप छान असं खत देऊ शकता. माझ्याकडे कोबी ऑर्गॅनिक मी स्वतः केले, स्वतः बिया उगवते. आपण जो खोके फेकून देतो पुठ्ठ्याचे, त्या खोक्यामध्येच मी ह्या माझ्या घरी खूप झाडं आहेत, त्या सगळी पानं मी गोळा करते, त्याचं मी खत बनवते, पालाचं खत, ह्याला आपण वर्मी कंपोस्ट म्हणतो. तर त्या खतामध्ये थोडंसं कोकोपीट टाकून मी त्याच्या स्वतः बिया उगवते. म्हणजे कोबीचं जसं मी केलं, मिरच्या करते, मी कोथिंबीर करते, वांगी आहे, टॅमॅटो आहे, हे सगळं ऑर्गॅनिक आहे. आणि जर तुम्ही सतर्क चॅनलला गेल्या सरांच्या, सुरेश शिंदे सरांच्या, त्यात जर तुम्ही टाकलं तर तुम्हाला अख्खा व्हिडिओ येईल. माझं पूर्ण जे खताचं आहे ते सगळं तुम्हाला त्यात दिसेल, माझी बाग दिसेल. माझ्या गुलाबाच्या फुलांना रोज खूप फुलं येतात. मी कुठलाही बाहेरचं खत वापरत नाही, कुठली खतं विकत घेत नाही, सगळं माझ्याकडचं असतं तेच अवेलेबल करते. आणि जर तुम्ही माझ्यासारखं केलं तर खरंच सांगते, जो भाज्यांचा कचरा होतो ना तो खूप कमी होईल, काही किडे होत नाही. थोडीशी काळजी घेतली तर काही किडे होत नाही आणि खूप चांगला फायदा होतो. Thank you.